रामकृष्ण माऊली ज्ञानेश्वरी पारायण अध्याय दुसरा भाग अकरावा. आता आढळीजे चिंतामणी ना तरी जांभळा परीस मुख. तेथे अवचट पडे पियुख तैसा सुमग्रा हा देख पातला असे. आता हा ऐसा एव्हरीजे मग नाथिले शुभैसे. तरी आपरी आहाना होईजे आपणाचिया पूर्व जाये जडिले आपणाचिया हो धाडिले. जरी आजी शस्त्र सोडिले रणी इथे आसतिकीही जाईल जगची अभिशापु देईल. आणि गवशीत आपचित महादोष जाईल जगची अभिशापु देईल. आणि गिवसी पावीत महादोष. जैसा म्हातारीन अविनाता उपहारी पावे सर्वथा. तैसा दशा विता स्वधर्मविण ना परी रणी. शव सांडीजे ते चोरणी गिर्धी वेदा रीज. तैसे स्वधर्मही अभिभविजे महादोषी. म्हणूनिया स्वधर्मु हा सांडील तरी पापावरपडा होसील. आणि अपेश ते नवलेची कल्पा तरी जाणतेनि तवनाचिया जावे. असे अपकीर्ती अंगी न पावे. आणि सांग पा केवी निघावे येथुनिया. निर्मत्सर सदयता येथुनिया निघालीस करी मागोथा. परी ते गती समस्ता न मेनल तया. हे चोहोकडुनिया वेढतील बाण वरी घेतील तेथे पार्था न सुटिजेल कृपाळुपणे. ऐसेनिया प्राण संकटे जरी विपायते नेघनेघटे तरी ते झालिया ओखटे स्मरणाहुनिया. तू आणिकही एक न विचारिसी येथ संभ्रमे झुंजे आलासी. आणि सनकवपणे निघालासी मागुता जरी. जरी तुज ते अर्जुना वा वैर्या दुर्जना का प्रत्यया येईल मना सांग मज. हे म्हणती गेला रे गेला अर्जुन आम्हा बिहाला. तो हा सांगे बोलू उरला निकाकाई. लोक सायासी करुनिया बहुत का वेचिती आपुलिया जीविते परी वाढविती कीर्ती ते अधुरा. ते तुज अनायासे अनकळिता ओढिले असे. ते अदिती जैसे गगन आहे तैसे कीर्ती निस्सीम तुझिया ठायी निरूपण तुझे. गुण उत्तम तेही लोकी दिगंतीचे भूपती भाट होईन दाखविती. जे ऐकलिया दंतकांती कृतार्थादी ऐसे म्हणता घनवट गंगा जैसे चोखट जया देखे जगी सुभट झाली. जे पुरुष तुज अद्भुत ऐकनिया हे समस्त झाले अति विरक्त जीवितसे. जैसे सिंहाचिया हाक युगांतु होय मत मूक जैसा कारवो आशेखा धातु तुझा. जैसे पर्वत वर्जाते ना परी स्पर्श गरुडाते तैसे अर्जुना हे तूच मानिती सदा. जे आगावधन जाईल ते मग हिणावून येईल जरी मागुता निघतीस न झुंज तूची. आणि पळता पळो नेदिती धरुनिया आकळा करीती न गणित कु. बोलती ऐकता तुझ मग ते वीळ हेई फुटावे आत. बोले ऐकता तुझ मग हेई वेळी हिये फुटावे आता. लाठेपणे का न झुंजे हे चिंतिले तरी भोगावे महातरी. ना परी रणी येथ झुंजता वेचले जीवित तरी स्वर्गसुख कळीत पावसील. म्हणुनिया गाठो विचारून नये की करीती. आता धनुष्य घेऊनी उठी तुज वेगी देख स्वस्थ. हा आचारता दोषु नाशे असता तुझ भ्रांती हे कवन चित्ता. पातकाचिया सांगे पल्लवेची काय भुजिजे का मागी जाता आड जवळीजे परी विपाय चालो नेणिजे तरी तेही घडे. अमृते तरीच मरिजे जरी विखेल विजे तैसा सर्वाधिक दोष पाविजे हेतु कवणपे. म्हणोनिया पार्थू हेतु सांडोनिया सर्वथा तुज क्षात्रनित्य सुक्षता पाप नाही. सुखे संतोष न यावे दुःखी विषाद न भजावे आणि लाभ न भरावे मना माझिया. येथ विजयप होईल की सर्वथा दे जाईन आधी काही पुढे चिंतावेणे. आपणाचिया उचिता स्वधर्मे रहाटता ते पावे ते निवांता राहुनिया जावे. ऐसिया मनी आहोवे तरी दोषू न घडे स्वभावे म्हणोनिया आता झुंजावे निर्भ्रांत तुवा. न सौख्यस्थिती मुकुळीत सांगितले तुज येथ आता तू बुद्ध योग निश्चित अवधारी पा. जय बुद्धियुक्त लिया पार्था कमबुद्ध सर्वथा बाधू न पावे. जैसे वज्र का लेईजे मग शस्त्राचा वर्षाचा साईजे परी जैसेची उरीजे औचुंबित. जैसे ऐहिक तरी न नेशी आणि मोक्षू ला उरला तैसी. पूर्वानुक दिशे चोखाळत कर्मधारे हाटवीत परी फळ न निराशीजे. जैसे मंत्रयज्ञू न बांधिजे मुतु बाधा तियापरिया तू सुबुधी आपुले जालिया निरवधी तू असतील आपादी आळूक न सके. जेथे न संचरे पुण्यपाप तेथे तू अति निष्कप गुण त्रादिकी लेप न लागता तेथे. अर्जुना पुण्यांश जरी अल्पची हृदयी बुद्ध प्रकाशे तरी असे को नाशे संसारभय. जैसा दीपकळी का धाकुटी जरी बाहू तेजाती प्रकटी तैसे बुद्ध बुद्धी हे थेकुटी. म्हणोनिया पार्था बहुती परी अपेक्षिती वीरा शूरी जे दुर्लक्ष चराचरी सदासना आणिक सरेखा बहुत वसु जैसा न जोडी परिसु का अमृताची लेशु दैवगुण. तैसे दुर्लभ न साधुबुद्धी जैसे परमात्माचिया अवधी. जैसा गंगेशी उदसी निरंतर तैसे अश्वरावाचुनिया काही. जैसे आणिक लाणी नाही ते एकची बुद्ध पाही. अर्जुना जगी येरे ते दुर्मती जे बहुधा असे विकरती. तेथे निरंतर रमती अविवेकिये. म्हणुनिया तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था आत्मसुख सर्वथा दृष्ट नाही. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती. परी कर्मफळ आसक्ती धरुनिया. म्हणती संसार जन्मिजे यज्ञादिक कर्म कीजिये. मग स्वर्गसुख भोगिजे मनोहर. येथे वाचुनिया काही आणि सर्वथा सुखची नाही. ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. देखे कामना भितु होईन कर्मे अवचरत. ते केवळ भोगी चित्त देहुनिया. क्रियाविशेष बहुत ते न लोपती विधाते. निपुणिया देईन क्रियाविशेष.